भाजपनं दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आहे. या यादीत महाराष्ट्रातल्या वीस जागांचा समावेश आहे. महायुतीतल्या मित्रपक्षांसोबत जागा वाटपावरून मतभेद असल्यामुळं महाराष्ट्रातल्या उमेदवारांची यादी येत नसल्याचं सांगितलं जात होतं. पण अखेर भाजपची यादी समोर आली आहे. यामध्ये नितीन गडकरी, रावसाहेब दानवे अशा दिग्गज नेत्यांसोबत तेरा विद्यमान खासदारांना भाजपनं पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. तर सात लोकसभा मतदारसंघात भाजपनं उमेदवार बदललेत. हे मतदारसंघ कोणते, तिथले उमेदवार कोण आणि त्यांना उमेदवारी मिळण्यामागची कारणं काय, तेच या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. रिप्लेस झालेल्या उमेदवारांपैकी पहिलं नाव आहे ते म्हणजे sudhir mungantiwar यांचं. मुनगंटीवार यांना चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचं तिकीट देण्यात आलंय. अलीकडेच मला लोकसभेचं तिकीट नको असं मुनगंटीवार यांनी म्हटलं होतं. त्यासाठी त्यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही साथ घातली होती. पण तरीही sudhir mungantiwar यांना पक्ष नेतृत्वाकडून लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. राज्यात मुनगंटीवार यांच्याकडे सांस्कृतिक आणि वनमंत्री पद आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपला विदर्भात चांगलं यश मिळालेलं असताना चंद्रपुरात मात्र काँग्रेसचे भाळू धानोरकर निवडून आले होते. दोन हजार चार पासून दोन हजार चौदा पर्यंत चंद्रपुरातून भाजपचे हंसराज अहिर खासदार म्हणून निवडून येत होते. पण दोन हजार एकोणीसला त्यांचा पराभव झाला. सध्या हंसराज अहिर हे राष्ट्रीय मागासवर्ग आयोगासारख्या संविधानिक पदाचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे इथून भाजपनं मुनगंटीवार यांना उमेदवारी दिली आहे. महाविकास आघाडीकडून ह्या जागेवर धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि त्यांच्या कन्या शिवानी वडेट्टीवार यांच्या नावांची चर्चा आहे. त्यामुळं भाजपला मागच्या वेळी गमावलेली ही जागा पुन्हा मिळवण्यासाठी एका प्रभावी उमेदवाराची गरज होती. हा मतदारसंघ कुणबी बहुल आहे. सोबतच तेली, माळी हा ओबीसी समाजही इथे मोठ्या प्रमाणावर आहे. sudhir mungantiwar हे ओबीसी समाजाचे मोठे नेते आहेत. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात जातीची समीकरणं कधीच प्रभावी ठरली नसल्यामुळं या मतदारसंघात मुस्लिम, जैन, गवळी, आदिवासी, तेली या समाजाचे खासदार निवडून आले. त्यामुळे इथे कायमच पक्ष आणि उमेदवाराची वैयक्तिक प्रतिमा यावर मतदान झालंय. चंद्रपुरात मुनगंटीवार यांचा चांगला प्रभाव आहे. या लोकसभेतल्या बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून sudhir mungantiwar हे सलग तीन वेळा निवडून आले. राज्याच्या राजकारणात विदर्भातला भाजपचा प्रभावी चेहरा अशी मुनगंटीवार यांची ओळख आहे. राज्याच्या राजकारणातही त्यांचं चांगलं वजन आहे. भावी मुख्यमंत्री असंही त्यांना म्हटलं जातं. पण आता त्यांना लोकसभेची उमेदवारी देऊन दिल्लीत सेटल करण्याचा भाजपचा प्लॅन आहे. पण उमेदवारीसाठी इच्छुक नसलेले मुनगंटीवार लोकसभेसाठी कशी तयारी करणार आणि ही जागा ते पुन्हा एकदा भाजपकडे खेचून आणणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यादीतलं दुसरं नाव आहे स्मिता वाघ यांचं. स्मिता वाघ यांना भाजपनं जळगाव लोकसभेचं तिकीट दिलंय. स्टँडिंग खासदार उन्मेष पाटील यांचा पत्ता कट करून स्मिता वाघ यांना उमेदवारी मिळाली आहे.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला भाजपकडून जळगाव लोकसभेसाठी स्मिता वाघ यांना एबी फॉर्म मिळाला होता. पण ऐनवेळेस त्यांची उमेदवारी नाकारून आमदार असलेल्या उन्मेष पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. पण तरीही नाराज न होता स्मिता वाघ यांनी पक्षाचं काम प्रामाणिकपणे केलं. विद्यार्थी परिषदेतून काम केलेल्या चळवळीतल्या नेत्या म्हणून यावेळी जळगावातून स्मिता वाघ यांचा मतदारसंघात चांगला संपर्क आहे, त्यामुळे यावेळी त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. स्मिता वाघ ह्या सध्या भाजपच्या प्रदेश उपाध्यक्ष आहेत. जळगाव जिल्हा महिला आघाडी जिल्हाध्यक्ष, प्रदेश महिला अध्यक्ष, मुख्य कार्यकारिणी, प्रदेश चिटणीस अशी सर्व पदं त्यांनी भूषवली आहेत. यामुळे त्यांचा मतदारसंघात दांडगा जनसंपर्क आहे. स्मिता वाघ या गिरीश महाजन यांच्या निकटवर्तीय समजल्या जातात. त्यामुळे महाजन आणि फडणवीस यांच्या मर्जीतल्या उमेदवारांच्या यादीत त्यांचंही नाव येत आहे. रिप्लेस झालेल्या यादीतलं तिसरं नाव आहे ते म्हणजे अनुप धोत्रे यांचं. अनुप धोत्रे यांना अकोला लोकसभेतून उमेदवारी देण्यात आली आहे. माजी केंद्रीय राज्यमंत्री तसेच विद्यमान खासदार संजय धोत्रे यांचे ते चिरंजीव आहेत. वडिलांच्या जागी त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. अकोला लोकसभा मतदारसंघ भाजपचा गड म्हणून ओळखला जातो. अकोला लोकसभा प्रमुख पदाची जबाबदारी अनुप धोत्रे यांच्यावर सोपवून पक्षानं त्यांना तयारीला लागण्याचे आदेश आधीच दिले होते. दोन हजार चार पासून सलग चार लोकसभा निवडणुका जिंकून खासदार संजय धोत्रे यांनी अकोला मतदारसंघात निर्विवाद वर्चस्व राखलंय. त्यांच्या कामगिरीसाठी पक्षानं त्यांना राज्यमंत्रीपद दिलं होतं, पण तब्येतीच्या कारणामुळं त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. धोत्रे कुटुंबाचं मतदारसंघात चांगलं वर्चस्व आहे, त्यामुळं अनुप धोत्रेंना या मतदारसंघातून उमेदवारी देऊन भाजपची पारंपरिक मतं ठेवण्याची भाजपची रणनीती आहे. त्यामुळं अनुप धोत्रेंच्या रूपात भाजप अकोला लोकसभेची जागा आपल्याकडे ठेवू शकतो. आता महाविकास आघाडीकडून अजून या जागेवर कोणताही उमेदवार देण्यात आलेला नाही. जर वंचितचा समावेश झाला तर प्रकाश आंबेडकरांना ही जागा सुटण्याची शक्यता जास्त आहे. पण तसं झालं नाही तर गेल्या निवडणुकीप्रमाणेच काँग्रेस, वंचित आणि भाजप अशी तिरंगी लढत होऊन त्याचा फायदा नक्कीच भाजपला होण्याची शक्यता आहे. खांदेपालट झालेले चौथे उमेदवार आहेत ते म्हणजे मुरलीधर मोहोळ. मुरलीधर मोहोळ यांना भाजपकडून पुणे लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. भाजप खासदार गिरीश बापट यांच्या निधनानंतर पुणे लोकसभेची जागा रिक्त होती. गेल्या काही दिवसांपासून इथून उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि मुरलीधर मोहोळ यांच्या नावांची जोरदार चर्चा होती. पुणे लोकसभा मतदारसंघात ब्राह्मण मतदारांची संख्या जास्त असल्यामुळं इथून ब्राह्मण उमेदवार दिला जाईल असंच बोललं जात होतं. पण पुण्याच्या मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेवर पाठवल्यामुळं लोकसभेसाठी मराठा उमेदवार देणं भाग होतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी राष्ट्रीय प्रचारक सुनील देवधर आणि माजी आमदार माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक यांच्या नावांचीही इथून चर्चा होती. पण मोहोळ उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या अत्यंत जवळचे मानले जातात. अन्य पक्षातील नेत्यांबरोबरही त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत, त्यामुळे त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालंय. मुरलीधर मोहोळ पुणे महापालिकेचे माजी महापौर आहेत. नगरसेवक पदापासून ते महापौर पदापर्यंत पोहोचल्यामुळं त्यांना मतदारसंघाचा चांगला अनुभव आहे. राज्यसभेला ब्राह्मण उमेदवार देऊन मोहोळ यांना लोकसभेची उमेदवारी देऊन भाजपनं मराठा आणि ब्राह्मण मतदार बॅलन्स केलेत. तसंच मतदारसंघातला मोहोळांचा चांगला जनसंपर्क, त्यांनी केलेली कामं यामुळे त्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवून भाजपनं महाविकास आघाडीसमोर मोठं आव्हान निर्माण केलंय. रिप्लेस्ड उमेदवारांच्या यादीतलं पाचवं नाव आहे पियुष गोयल यांचं.
केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांना उत्तर मुंबईतून उमेदवारी देण्यात आली आहे. विद्यमान खासदार गोपाळ शेट्टी यांच्याबद्दल पक्षात आणि मतदारसंघात असलेली नाराजी यामुळं इथून भाजप दुसरा उमेदवार देणार हे निश्चित झालं होतं. गोपाळ शेट्टी इथून दोन टर्म खासदार होते. उत्तर मुंबई हा भाजपचा बालेकिल्ला आहे. गुजराती भाषिक मतदारांचा प्रभाव या मतदारसंघात जास्त आहे. या भागात अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस टक्के गुजराती मतदार आहेत. हा भाजपचा हक्काचा मतदार आहे. त्यामुळे इथून उमेदवार कोणीही असला तरी तो निवडून येण्याची भाजपला कायमच खात्री असते. पियुष गोयल हे स्वतः गुजराती असल्यामुळं एकगठ्ठा गुजराती मतं भाजपला मिळणार असं भाजपला वाटतं. उच्च शिक्षित आणि केंद्रीय मंत्री म्हणून गोयल यांची चांगली इमेज आहे. पियुष गोयल यांनी मुंबईत पक्षाचे सचिव आणि एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रीय प्रचार प्रभारी म्हणूनही काम केलंय. मुख्य म्हणजे गोयल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जवळचे मानले जातात. त्यामुळे गोयल यांना इथून तिकीट मिळाल्याचं सांगितलं जातं. यादीतलं सहावं नाव आहे ते म्हणजे mihir kotecha यांचं. mihir kotecha यांना भाजपकडून उत्तर पूर्व लोकसभेची उमेदवारी देऊन विद्यमान खासदार मनोज कोटक यांचं तिकीट कापण्यात आलंय. या मतदारसंघातले भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांच्या नावाचीही इथून चर्चा होती, पण अखेर कोटेचा यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालंय. mihir kotecha हे उत्तर पूर्व मुंबई लोकसभेतल्या मुलुंड विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत. कोटेचा हे देवेंद्र फडणवीसांचे खास मानले जातात. विधानसभा क्षेत्रातल्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी कोटेचा कायमच आघाडीवर असतात. मुलुंड विधानसभा क्षेत्रात आमदार आपल्या दारी हा उपक्रम त्यांनी सुरू केला होता. या माध्यमातून दररोज प्रत्येक विभागात मोबाईल कार्यालय स्थापन करून कोटेचा यांनी मतदारसंघातल्या लोकांच्या समस्या जाणून घेतल्या होत्या. त्यांच्या ह्या उपक्रमाचं फडणवीसांनीही कौतुक केलं होतं. त्यामुळे mihir kotecha यांच्यासाठी मतदारसंघात पोषक वातावरण असल्याचं बोललं जातं. या मतदारसंघात गुजराती मतांवर भाजपची जास्त मदार असल्यामुळं भाजपकडून गुजराती चेहराच पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात येईल अशी शक्यता होती. त्याप्रमाणे भाजपनं mihir kotecha यांच्या रूपात इथून पुन्हा एकदा गुजराती उमेदवार दिलाय. उमेदवार बदल झालेल्या यादीतलं सातवं आणि शेवटचं नाव आहे ते म्हणजे पंकजा मुंडे यांचं. पंकजा मुंडे यांना बीड लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. तर त्यांच्या धाकट्या भगिनी प्रीतम मुंडे यांचं तिकीट भाजपकडून कापण्यात आलंय. भाजपचे दिग्गज नेते दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्यामुळं बीडमध्ये भाजपनं आपलं भक्कम स्थान निर्माण केलंय. बीडच्या जनतेत मुंडे आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी मोठा आदर आहे. त्यामुळे बीड लोकसभेची जागा भाजप मुंडे घराण्यालाच देणार ह्यात कोणतीच शंका नव्हती. गेल्या काही काळापासून पंकजा मुंडे यांना भाजपकडून सातत्यानं डावलण्यात येत असल्याची चर्चा होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यानंतर पक्षाचं त्यांच्याकडे दुर्लक्ष झाल्याचं बोललं गेलं. विरोधकांनीही भाजप निष्ठावंत आणि त्यांच्या कुटुंबियांना डावलत असल्याची टीका केली होती. त्यामुळे भाजप सध्या पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन करण्याच्या विचारात होती. त्यासाठी सगळ्यात सेफ मतदारसंघ म्हणजे बीड लोकसभा.
बीडमधला ओबीसी समाज हा मुंडे घराण्यातला कोणताही उमेदवार असला तरी त्याच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहतो, हा आजवरचा इतिहास आहे. सध्या धनंजय मुंडे देखील महायुतीत असल्यानं त्याचा फायदा पंकजांना होऊ शकतो. पण यासोबतच मराठा आरक्षणामुळं मराठा विरुद्ध ओबीसी या वादाचा फटका पंकजांना बसू शकतो अशी ही चर्चा होताना दिसते. तर ही होती भाजपनं खांदेपालट केलेल्या उमेदवारांची नावं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.